तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
ट्रकच्या बनावट अपघाताची तक्रार, एकोणनव्वद लाखांचे दारू बॉक्स लांबवणारे चार जण गजाआड. वाहन चालकाने वाहनाचा बनावट अपघात दाखवून ट्रक स्वतःच पलटी करून त्यामधील अठ्ठ्याऐंशी लाख सतरा हजार रुपये दा रुपयाचे दारूचे बॉक्स लंपास केले आणि मोठ्या साळसूदपणे स्वतः जिंतूर पोलीस ठाण्यात जाऊन ट्रक पलटी झाल्याची खोटी तक्रार दिली. पण पोलिसांच्या नजरेतून त्याचा कारनामा चुकला नाही. परभणी स्थानिक गुन्हा शाखा व जिंतूरचे सहाय्यक पोलीस अधीक्षक यांच्या पथकाने संयुक्त कारवाई करून चार आरोपींना मुद्देमालासह चतुर्भुज केले. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रभाकर विश्वनाथ घुगे व त्यांचा मुलगा अनिल प्रभाकर घुगे या दोघांनी त्यांचा ट्रक क्रमांक एम एच पंधरा जी व्ही सतरा पस्तीस मध्ये नाशिक येथील सिंड्रोम कंपनीमधून एक कोटी अडोतीस लाख रुपये किमतीचे विदेशी दारूचे बॉक्स नांदेड येथील अलका वाईन शॉप येथे पोहोचवण्यासाठी ट्रकमध्ये भरले. हा ट्रक वाटेतच उभा करून इतर साथीदारांच्या साहाय्याने त्यातील अठ्ठ्याऐंशी लाख सतरा हजार रुपये किमतीचे दारूचे बॉक्स हडप करण्याच्या हेतूने काढून घेतले. त्यानंतर सदरचे वाहन जिंतूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत आले तेव्हा चिंचोली दराडे शिवारात ट्रक पलटी करण्यात आला. त्यातील विदेशी दारूचे बॉक्स स्थानिक लोकांनी काढून पळून नेले असा बनाव करण्यात आला व स्वतः जिंतूर पोलीस ठाण्यात येऊन अपघात झाल्याची खोटी तक्रार दिली. परभणीचे जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांना या गुन्ह्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा जिंतूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन देवाशिष बेनिवाल यांना बोलावून घेतले व चर्चा करून या गुन्ह्याचा तपास त्यांच्याकडे देण्यात आला. बेनिवाल यांनी या गुन्ह्याचा सखोल अभ्यास व तपास करून घटनास्थळाची पाहणी केली व गोपनीय माहितीच्या आधारे सदर वाहनाचा अपघात झालाच नाही, त्यावरून सदरची फिर्याद खोटी असल्याचा निष्कर्ष काढून जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांना त्याबाबत अवगत केले. जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शन सूचनेवरून बेनिवाल यांनी यातील मुख्य आरोपी प्रभाकर विश्वनाथ घुगे यास पुणे येथील शिक्रापूर येथून ताब्यात घेऊन तपास केला. आरोपीला न्यायालयासमोर उभे करून पोलीस कोठडी मिळवली. दरम्यान प्रभाकर घुगे यांनी पहिल्यांदा पोलीस कोठडीत उडवाउडवीची उत्तरे दिली, पण पोलीस पोलिसी खाकी दाखवताच प्रभाकर पोपटासारखा बोलू लागला. त्याने आपल्याजवळील मुद्देमाल काढून दिला व त्याला सहाय्य करणाऱ्या तीन आरोपींमध्ये अनिल शिवाजी चव्हाण, वय वर्ष बत्तीस, राहणार स्टेट बँक ऑफ इंडियाजवळ मंठा, रवींद्र हरिभाऊ पवार, वय वर्ष तीस, राहणार डांबरी, तालुका जालना, सचिन अशोक सोळंके, वय वर्ष पस्तीस, राहणार तुळजाभवानीनगर वाटूर, तालुका परतूर, जिल्हा जालना हे तिघे जण असल्याचे सांगितले. पोलिसांनी या तीन आरोपी जवळून पासष्ट लाख एकोणचाळीस हजार सातशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला व त्यांना ताब्यात घेतले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह संतोष सिंह परदेसी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा जिंतूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन देवाशिष बेनीवाल व त्यांच्या तपास पथकातील पोलीस उप उपनिरीक्षक जगदीश मेहत्रे, गजानन राठोड, विक्रम उकंडे, आकाश काळे, यशवंत वाघमारे, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पी डी भारती, श्री जगताप, सुनील अंधारे, मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, सिद्धेश्वर चाटे, विलास सातपुते, गायकवाड घुगे, आदित्य लोकुळे, बालाजी रेड्डी, गणेश कोटकर, पंकज जाधव, गोपाल गोशिक, प्रभाकर वाघ, रमेश काळे यांनी यशस्वी केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.